श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। बावीस ऑक्टोबर मुखी नाम नीतीचे आचरण हृदय भगवंताचे प्रेम ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या हृदयात राम आहे खास ज्याच्या हृदयात राम आहे तो राम म्हणूनच मी पाहतो प्रपंचामध्ये जोपर्यंत आपण भगवंत आणला नाही तोपर्यंत तो प्रपंचला पूर्तता नाही आली प्रपंचाचे आपण मालक बनले

माझी वासना माझ्या ताब्यात असली म्हणजे झाले ज्याने परमात्म्याला आपला म्हटला त्याची वासना नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही प्रपंच टाका असे मी कधीच सांगत नाही प्रपंच टाकून परमार्थ मिळत नाही अशी माझी खात्री आहे प्रपंच असला पाहिजे असेही नाही प्रपंच नसला तरी चालेल आणि असला तरी बिघडत नाही प्रपंच करा पण समाधान ठेवा मुखाने भगवंताचे नाम नीतीचे आचरण आणि हृदयात भगवंताचे प्रेम ठेवा इतर कशाने साधता येणार नाही ते प्रेमाने साधेल आपण जसे आपल्या आई बापांवर मुलाबाळांवर प्रेम करतो तसे भगवंतावर प्रेम करावे ज्ञानेश्वरांचे जाऊ द्या ते विद्येचे सागर होते परमात्म स्वरूप होते पण तुकाराम जवळ काय होते तुकाराम बुवांजवळ अशी काय विद्या होती पण त्यांनी देवावर किती प्रेम केले आज लाखो लोक पंढरीला जातात ही त्याची साक्ष आहे तसे प्रेम करायला तुम्ही शिका घरात असे वळण ठेवा कि सर्वांचे भगवंताकडे लक्ष लागेल भाषा गोड असावी कधी कडून असावी लोण्यासारखी असावी शिव्या दिल्या तरी त्या भाषेमध्ये गोडी आहे असे वाटावे रागवला तरी त्यात गोडी आहे असे वाटावे भाषा गोड व्हायला पण निस्वार्थी म्हणण्याशिवाय पण गोकुळाला शोभा परमात्मा त्यात पाहिजे गरीबी कितीही असली तरी ते घर सुखरूप दिसेल खास आम्हाला भगवंताची खरे प्रेम असेल तर आम्ही त्याच्याकडून प्रपंचातील काही अपेक्षा करणार नाही चोराने चोरीचा नवस केला आणि प्रापंचिकाने प्रापंचिक गोष्टी करता नवस केला काय फरक आहे दोघांनाही भगवंत नको आहे भगवंताचा विसर यासारखे पाप नाही भगवंताची स्मरण यासारखे पुण्य नाही ते स्मरण आपण अखंड राखण्याचा प्रयत्न करूया नामात राहूया म्हणजे आपल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला बरोबर होईल जय जय रुग्णी समर्थ हो आजचे बोध वाक्य दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य प्रपंची होय